केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज.
मौजे उमरावासींची तहसीलदार अभिजित जगताप यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी.
काही ठळक बातम्या.
mahur तालुक्यातील मौजे उमरा येथील गट नंबर त्र्याऐंशीमध्ये ये जा करण्याकरिता असलेला आसोली शिवरस्ता अतिक्रमण मुक्त करून किंवा इतर बहुपर्यायी बैलगाडी रस्ता उपलब्ध करून द्यावा, यासाठी उमरा येथील शेतकरी गेल्या वर्षीपासून पायपीट करीत असून महसूल सप्ताह राबविण्यात जिल्ह्यात एक नंबरवर असलेले तहसीलदार अभिजित जगताप यांनी सदर प्रकरणी लक्ष घालावे अशी मागणी निवेदनाद्वारे उमरावासी शेतकऱ्यांनी केली आहे. सदर शेतीलगत मौजे आसोली तालुका माहूरची शिव असून त्या शिव रस्त्याने आम्ही आजपर्यंत आमच्या शेतात बैलगाडीने ये जा करीत होतो, परंतु सदर शिवरस्त्यालगतच्या काही शेतकऱ्यांनी संपूर्ण शिवरस्ता अधिक अनाधिकृत अतिक्रमण करून ताब्यात घेतलेला आहे, ज्यामुळे आमच्या उपरोक्त मालमत्तेस बैलगाडीने ये जा करण्याचा आमचा रस्ता बंद झाल्याने आम्हाला आमच्या मालकीच्या ताब्यातील क्षेत्राची वाहती करण्यास प्रचंड अडचण येत आहे. या प्रकरणी उमरा येथील सरपंचांनी अनेक वेळा शेतकऱ्यांना पांदण रस्ता मोकळा करण्याविषयी विनंती केली आहे. शेतात बैलगाडीने ये जा करण्याकरिता किंवा इतर कोणत्याही रस्ता उपलब्ध नसल्याने रस्त्याअभावी आमच्या मालकी व ताब्यातील क्षेत्र पडीत ठेवण्याची पाळी आली आहे. आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सदरील शेतातील उत्पन्नातून चालतो. शेतकऱ्यांनी पांदन रस्ता मोकळा करून देण्याची मागणी तहसीलदार अभिजित जगताप यांच्याकडे केली आहे. तहसीलदार अभिजित जगताप यांनी दिलेल्या निवेदनावर दिगंबर बंडूजी धोत्रे, सुदाम शंकर राठोड, बाबाराव मोरसिंग राठोड, शोभाबाई अशोकराव राऊत, रामशंकर राठोड यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या विरोधात पुन्हा तिघांचे उपोषण. गांधी जयंतीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या विषयावर चौघांचे उपोषण. वन विभागाचा भ्रष्टाचाराचा कळस सोबत शेतकरी मजुरांच्या मेहनतीची रक्कम थकवली. माहूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांच्या नियमबाह्य कामाच्या चर्चांना वनमित्र बंडू राठोड यांनी उपोषणास बसण्याचा इशारा देऊन वाचा फोडल्याने प्रचंड खळबळ उडाली असून तुळशी येथील राजा आनंदराव देशमुख यांनीही दिनांक बारा रोजी अर्ज दिला. सोबतच रुपला नाईक तांडा येथील विजय आनंदराव राठोड यांच्यासह जुना पाणी येथील कैलास राजाराम चव्हाण यांनीही बारा रोजी अर्ज देऊन त्यांची देयके न दिल्यास दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणास बसण्याचे निवेदन दिल्याने महात्मा गांधी जयंतीपूर्वी वन परिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांच्या नियमबाह्य कारभाराची व्याप्ती प्रचंड मोठी असल्याने वरिष्ठ अधिकारी यांनी चौकशी करून अन्यायग्रस्तांना न्याय देतील का, अशी चर्चा mahur तालुक्यात सुरू झालेली आहे. mahur तालुक्यात वन परिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव रुजू झाल्यापासून त्यांनी मोठ्या प्रमाणात जंगलातील सर्व प्रकारची कामे स्वतःच आपल्या गावाकडील कंत्राटदारांच्या नावे देऊन केली असून यामध्ये तार कंपाऊंड, बाउंड्री पिल्लर, वनतळे, मातीनाला बांध, गॅबियन बंधारे, एल बी एस यांच्यासह इतर कामे मर्जीनुसार केल्याने यामध्ये प्रचंड आणि अधि अनियमितता असून रोपवाटिकासाठी अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन त्यांना रक्कम न देणे, तसेच इतरांच्या नावावर कामे घेऊन तिसऱ्यांनाच कामे देणे, बाउंड्री पिल्लर निकृष्ट दर्जाचे बनविणे यासह अनेक विषयावर गेल्या चार वर्षात अनेक तक्रारी झाल्या, परंतु वरिष्ठांनी याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे तीन वर्षापेक्षा कुठलाही अधिकारी एका ठिकाणी राहू नये असे शासनाचे नियम असताना nanded जिल्हा उप वनसंरक्षक केशव वाबळे आणि वनपरिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक mahur रोहित जाधव यांना एक वर्ष मुदतवाढ देऊन कोणी थांबविले हा विषय पण चर्चेचा ठरत आहे. अनियमितता होत आहे. कोट्यावधी रुपयांचा या उद्यानासाठी संरक्षण भिंत बांधण्याऐवजी तार कंपाऊंड केले असून ते पण निकृष्ट दर्जाचे झाल्याच्या तक्रारी झाल्या होत्या, परंतु याचीही चौकशी केली नाही. आता मात्र त्यांच्या कारभाराची भिंग मोठ्या प्रमाणात फुटल्याने चौघांनी एकाच दिवशी वेगवेगळ्या विषयावर उपोषणाचे हत्यार उपसल्याने वन परिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांच्या भ्रष्टाचाराच्या कथा गल्लीबोळात सुरू झाल्या.
दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, तहसीलदार अभिजित जगताप, पोलीस निरीक्षक गणेश कराड यांचे वन विभागाचे वरिष्ठ या प्रकरणी चौकशी करून अर्जदारांना त्यांच्या रकमा द्यावयास लावतील का, याकडे nanded जिल्ह्यासह mahur तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.